टाकल्या मामा, बोला दोन शब्द.
काय बोलावा?
आई, पावसा पाण्याचं कसं आहे?
4 दिवस पाऊस नव्हता.
हा.
मालकाचा फोन यायलाय.
हा.
कवर गाणे बनवायचे, पत्रे कुजायले. आता काय सांगावा?
हा.
कुठं कुठं बघायचंय तुम्ही सांगा आता.
हा?
ते त्याला काय घेणं देणं नाही.
समाधान सांगते ना काहीतरी. हा.
त्यांचं काय हो?
हा, काहीच करणार.
चला म्हणले की पाऊस आलाय.
हा.
हो.
हसतेत का नाही नुसते?
हो, हसायला एक नंबर आहेत ते.
हा.
हसायला एक नंबर आहेत ते. आता एवढा मोठा माल काल टाकलाय.
हा.
हे दाखवा, हे माल दाखवा.
हा.
आणि पाऊस यायला लागलाय. कधी कालवायचं आणि कधी घरी जायचंय, कधी घरी जायचंय?
मग आता मग काय सुट्टी बिटीचं काय, सुट्टी बिटीचं नियोजन आहे का नाही मग आता?
कायची सुट्टी, पाऊस घरी जाऊ देत नाही आता.
हा.
झाला पंचम आहे.
नंबर 1 मध्ये पंचम आहे, झोका पंचम.
कोण खेळू देणार आपल्याला? लाता देताल बाया झोका खेळताना.
झोका खेळायचं रे.
हा.
मग आता पुढलं गाणं येणार आहे का नाही कधी?
गाण्याचं काय लय घालायला तुम्ही.
तुमचा अवतार असा कसा आहे हो? लेखक आहोत म्हणून तुम्ही.
सूट काढून तुला त्यांनी.
अहो काही बघा, लेखकाच्या पायात चप्पल कसली आहे.
ती या बॅगीमध्ये सूट आहे, या बॅगीत सूट आहे.
कोणत्या?
ही बॅगी, ही बॅगीत सूट आहे.
दाखवा, बॅग कुठं आहे? त्याच्यात आहे का?
सुट आहे.
हं.
बूट बी आहे, सूट बी आहे.
बर बर.
टाई फक्त तिकडे गाडी लाड गेली.
हं.
टमटमला.
गाडी
काय उंडारी चालू आहे काय मग वरी?
नाही.
हा, नाही.
10 टांगलेत.
हा.
10 टांगले तर वरी.
हं.
पत्र्यावर ऊस लावायचा चालू आहे 3 एकर.
हं.
आणि चुलीतून पाईपलाईन वरी घ्यायची डायरेक्ट स्प्रिंकलर लावायला.
हं. हाताखाल्ले माणसं कुठले इथं?
हा, तरनळीचे आहेत.
हाताखाल्ले माणसं कुठं इथं? दाखवा बरं त्यांना.
घाटवाली ते.
आहेत ना बसले तर.
हात करा की ब्लॉग मध्ये
कोणी आम्ही दाखवायचं का? दाखवा म्हणजे तुम्ही दाखवायचं काय? आम्ही दाखवायचंय.
हे काय इकडे एक बसले कोपऱ्यात. हे मालक आहेत आमचे, गुतेदार.
गुते घेऊ घेऊ बेजार आहे, पैसे वाटायला ह्यांना बेजार आहे. मी गुते घेतो, ह्यांना पैसे वाटतोय मी.
काम कमी आणि बडबड जास्त असते बघा, काय घेणं देणं नाही.
हे का मित्र हो, तुम्हाला माहिती आहे ना, जे बडबड करतय त्याला काळजी असते कामाची.
कोणची?
ह्यांचं काय आहे हो, ह्यांचं काय खरं आहे ह्यांचं?
कायची काय आम्ही काम जास्त.
अहो तुम्ही मला सांगा, नुसतं सिमेंटचं असं गालाला बोट लागलं तर पुसून काढायला लागले तर, आणि माझ्या ड्रेसिंगच्या इशारा लागले. हे कोट ह्या पिशवीत आहे,
ए, इकडे कुठं, इकडे कुठं?
हे बघा हे, हो का, हे आमचे मेन गुतेदार आहेत बघा.
हे पिशवीत कोट आहे.
पैसे घ्या फक्त.
नुसतं आमच्या मालमत्ता असतंय बघा. हा, आणि ते आम्हाला डापरून बोलतेत बघा हे.
चल ना चल ना,
दाब देऊ देऊ.
हे आजच बोलतेत बघा हे.
पाऊस घ्या, चल ना.
ह्याला कमेंट मध्ये 4-5 शिव्या द्या.
मी त्याला गांजा देतोय बा.
हो का, आला बघा फोन आणला आणि फोन शिव्या आणला, दुसरंच काय.
चला चला.
आता हे आता आमचे दीपक सर काहीतरी म्हणायलेत.
असं कर नाही अँगल असा. हो का मित्र?